तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सद्गुरु एंटरप्राइजेस निर्मित बिल्लोरी हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. निर्माते प्रशांत मानकर व दिग्दर्शक सुनील शिरसाट यांच्या अभिनव विचारातून येत्या तेवीस मे रोजी हा चित्रपट राज्यातील सर्वच सिनेमाघरांमध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात अमोल मिटकरी गृहमंत्र्यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. ते या चित्रपटात आप्पासाहेब पाटील नावाची गृहमंत्र्यांची भूमिका साकारत आहेत. आधुनिक कथानक व वास्तवतेचे दर्शन घडविणारा मराठी चित्रपट प्रेक्षकांनी जरूर पाहण्याचे आवाहन चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते, संगीतकार व कलाकारांनी केले आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.